नमस्कार, मी शामराव मोकाशी, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना अध्यक्ष. आणि आता आपण डेटा एकतीस मार्च दोन हजार चोवीसच्या आकडेवारीवरती बनवण्यासाठी आपण जाहीर केलेलं होतं आणि डेट्यासाठी आपण राज्यातील सर्व आर टी ओना, कुठल्या आर टी ओला तीन चार अशी राज्यभर जे जी काय कागदपत्र लागणार आहेत डेट्यासाठी. आणि आता रिक्षा परमिटची आकडेवारी जुळवून रिक्षा परमिट बंद होणार आहे. तर प्रत्येक रिक्षा टॅक्सी चालकाने, महाराष्ट्राच्या जनतेनं हा व्हिडिओ ऐकायचा आहे आणि शेअर करायचा आहे की जेणेकरून नेमकं शासन दरबारी काम किंवा परमिट कशी बंद होतात किंवा ही परमिट खुलली कशी, ह्या डेट्यातून तुम्हाला सर्व माहिती पडणार आहे. तर प्रत्येकानं हा व्हिडिओ बी शेअर करायचा आहे. ज्याला कोणाला परमिट काढायचे असतील त्यांनी जाऊन काढा बी जावा, अजून बंद झालेले नाहीत, पण डेटा हा लवकरच बनेल. आता आपण सत्तर दिवस सांगितलेले आहेत सर्वांना. मग काही ठिकाणी डेटा बनवताना अपीलही करावी लागतात, कारण शासनाचे अधिकारी हे भ्रष्ट असतात. आर टी ओ अधिकारी तर पैसे खाण्यात एक नंबर असतात. तर आता एक आपलं बुलढाणा आर टी ओला बी अपील जाणारच आहे, उद्याच्याला ड्राफ्ट तयार झालेला आहे. आणि आजच एक आपणाला जळगाव आर टी ओचं आलेलं आहे आणि पत्र फोडून बघितलं तर डायरेक्ट ते अपीलमध्येच गेलेलं आहे, कारण त्यांचाही आता आज रात्री ड्राफ्ट बनेल आणि जळगाव आर टी ओलासुद्धा अपीलच केलं जाईल आणि मग त्यांना ते माहिती त्यांना द्यावी लागतील, कारण शासनाचे अधिकारी, आर टी ओ अधिकारी पैसे खाऊन तर हे काम करत असतात आणि शासन दरबारी जी माहिती असते त्यांच्या कार्यालयात ती माहिती मागितल्यानंतर जी त्यांच्याकडे माहिती आहे ती त्यांनी द्यायची असते आणि ही डेटा बनवण्यासाठी पाहिजे. परंतु हे अधिकाऱ्यांनी आता हे जळगाव आर टी ओचं आज बघा पत्र आलं आहे, पत्र वाचल्या वाचल्या मलाही हसू आलं होतं. त्यांना आपलं पोस्टानं पत्र पंधरा चार दोन हजार चोवीसला पोचलं आणि त्यांनी तेवीस चार दोन हजार चोवीसला आपणाला हे मुंबईला पत्रही मिळालं. आणि त्यांनी काय ह्याच्यात म्हणतायत, आता इथं त्यांना आपण काय विचारलेलं होतं, एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत तुमच्याकडं तपासणी पथकाने वगैरे अशी वाहनं दोषी ठरवून किती जप्त केलेली तुमच्या कार्यालयानं ही केलेली आहेत. म्हणजे समजा वर्ष वर्ष झालं असेल, दोन वर्ष झालं असेल, ह्यांच्या ताब्यात वाहनं किती आहेत, मग ते वर्गवारी असते, रिक्षा किती आहेत, टॅक्श्या किती आहेत, भले त्या गाड्या सोडून द्यात, परंतु ह्यांनी मात्र एक साधं सोपं लगेच हे मग दोन वळीचं पत्र टाईप करतात की आम्हाला काय ह्याचा बोध झाला नाही ना, आम्हीच व्यथित झालेलो आहे आणि तुम्हाला जर अपील करायचं असलं तर तुम्ही करू शकता. आता त्या जळगाव आर टी ओ अधिकाऱ्यांना त्यांनी ज्या कार्यालयात त्यांच्या कार्यालयात मग ट्रक असून द्या, जे सी बी असून द्या, किती वाहनं त्यांनी पकडलेली होती कधीपासून. मी तर त्यांना असं, आणि मग ते म्हणतात की आकडेवारी काय ह्याची, कुठल्या तारखेपासनं. अरे आम्ही एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत तुमच्याकडं किती वाहनं आहेत त्याची वर्गवारी ही मागितलेली आहे. आणि ह्यानी आम्हाला काय बोध होत नाही आणि तीस दिवसाच्या तुम्हाला अपील करायचं असलं तर करा. आता ह्यांचा समज असा असतो की आता हे मुंबईसनं आपल्याला पत्र आलं, हे कशाला येतात, उडवा उडवीचं उत्तर दिलं म्हणजे. पण मी निश्चित जळगावला जाणार आहे. आता हे आज मी रात्रभर बसून योग्य असा ड्राफ्ट करणार आहे आणि उद्या सकाळी जळगाव आर टी ओसाठी अपील केलं जाईल, प्रथम अपील, आणि मग ते अपील तिथं सुनावणी होईल. मी तिथं सुनावणीला जाणार आणि मग त्यांना कायदे शिकवू की काय आहे. आणि हे लाचखोर अधिकारी असतात ना, लाच खायची आणि आपल्या शासनाच्या दरबारातली माहिती झाकून ठेवायची. परंतु त्यांचं काम आहे की त्यांच्या कार्यालयात वाहनं किती पकडलेले आहेत, त्यांच्या वायुवेग पथकाने किती सडत पडलेले आहेत किंवा आत्ताचे एकतीस मार्चपर्यंत किती वाहनं आहेत हे त्यांनी माहिती देणं गरजेचं होतं. मग ते पन्नास असून द्यात, शंभर असून द्यात, दोनशे असून द्यात, नाही तर नसून द्यात, परंतु हे उत्तरं चुकीची देतात आणि पैसे खाण्यातच मग्न असतात, गोरगरिबाला लुटत असतात आणि काम करण्याची काम कसं करायचं आणि कसं लोकांना उद्या या परवा या आणि ढकलाढकलीची उत्तरं कशी द्यायची ह्यात मात्र हे आर टी ओ अधिकारी एकदम पटाईत असतात. आणि जळगाव आर टी ओनं सुद्धा तोच क्रमांक लावलेला आहे. त्यांना वाटलं आता इकडं mokashi कशाला येते आमच्या इकडं, पण हे अपील उद्याच्याला जात आहे, लवकरच येतो आहे जळगावला. अपीलच्या सुनावणीसाठी अपील पोचलं की मला तारीख पाठवा, मग तुम्हाला कळेल कुठल्या तारखेची माहिती मागितली. एकतीस तीन दोन हजार चोवीसपर्यंतची वाहनं तुमच्याकडे किती जप्त केलेले आहेत, दोषी ठरवलेले आहेत, की तुमच्या ताब्यात वाहनं असतात, आर टी ओमध्ये सडलेले असतील तरी ते तुम्हाला आकडेवारी द्यायची असते, रिक्षा किती आहेत, टॅक्शा किती आहेत, काय वाहनं किती आहेत, हे तुम्हाला माहिती द्यायची असते. आणि ही सर्वात मोठी ही शासनाच्या अधिकाऱ्यांची चुकी असते, जी रेकॉर्डला आहे तीच माहिती द्यायची असते. तुम्हाला काय दुसऱ्या कार्यालयातली माहिती ही मागितलेली नव्हती. तर आता मी अपील पाठवत आहे आणि लवकरच त्याची सुनावणी घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल माहिती आपण न दिलेल्याचे काय परिणाम होतात. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.